बघा, आपण आता कंबाईनचा ग्रुप सीचा जो पेपर झाला त्यामध्ये पॉलिटीचे भारतीय राज्यघटनेचे जे प्रश्न आहे ते बघणार आहे आणि या प्रश्नांचं सखोल विश्लेषण वगैरे आपण नंतर करू, कारण की आता अपेक्षित आहे की उत्तरे काय असणार आहे. काही प्रश्न इझी आहे की हार्ड आहे ते आपण नंतर बोलू. बघा, पहिला प्रश्न घेऊ 51 नंबरचा. परमानंद कटारा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया हे प्रकरण खालील कोणत्या बाबी संबंधित आहे ते लक्षात घ्या. ही वैद्यकीय निगा यासोबत संबंधित होते. भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर BR आंबेडकरांनी कोणत्या कलमाला भारतीय राज्यघटनेचे हृदय आणि आत्मा म्हणून घोषित केलेले आहे? कलम नंबर 32. तर आपण त्याची डिटेल जे अनालिसिस आहे किंवा पेपरची डिफिकल्टी लेवल किती होती, कसा पेपर होता ते आपण नंतर समजून घेऊ. आता लगेच आपण आन्सरकडे वळू. बघा, खालील पैकी व्यक्ती दिला आहे कोण कॅबिनेट मिशनचे सदस्य नव्हते? तर सर विलियम वूड हे सदस्य नव्हते, बाकी तिघे जण हे सदस्य होते. ओके, त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या संघराज्य वैशिष्ट्यांमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही असा प्रश्न होता. तर होत नाही अखिल भारतीय सेवेचा होत नाही, त्यानंतर एकेरी न्यायव्यवस्था होत नाही, बाकी दोघांचा होतो, म्हणजे स्वतंत्र न्यायव्यवस्था आहे आणि अधिकारांची विभागणी सुद्धा आपल्याला दिलेली आहे. त्याचं उत्तर 2 अपेक्षित होतं. त्यानंतर बघा नेक्स्ट, कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने एकाच व्यक्तीची 2 किंवा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्याची तरतूद होती? तर 7वी घटनादुरुस्ती कायदा 1956 अंतर्गत होतं. 2 नंबरचा आन्सर होता अपेक्षित. त्यानंतर नेक्स्ट, भारतीय संविधानाची कलम 165च्या संदर्भात राज्य सरकारचा कायदेशीर सल्लागार कोण आहे? तर महाधिवक्ता आहे. याची शॉर्टकट ट्रिक पण आपण बघितलेली आहे, सर्व एकदम सिंपल प्रश्न होता. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्षता या संज्ञांचा समावेश कोणत्या घटनादुरुस्तीने करण्यात आला? तर 42वी घटनादुरुस्ती 1976, जे की 4 नंबरचं उत्तरचं अपेक्षित होतं. त्यानंतर बघा, भारतीय राष्ट्रपतीच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर बरोबर विधान विचारलेले आहे. तर भारतीय राज्यघटनेची कलम 58 मध्ये राष्ट्रपती पदासाठीचे वर्णन केलेले आहे, बरोबर उत्तर आहे. आणि राष्ट्रपतीने राज्यघटनेचे उल्लंघन केले तर त्यांना महाभियोगाद्वारे पदावरून दूर काढता किंवा काढून टाकता येते. दोन्ही उत्तर एक आहे, ए आणि बी बरोबर आहे. त्यानंतर म्हणजे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर होणार आहे. भारतीय संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या कलमाद्वारे पंचायतीमध्ये महिलांना आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे? तर 243 डी. मी पंचायत राजच्या कलमांवर ट्रिक बनवून दिली आहे, युट्यूबला पण टाकलेली आहे, खूप सोपा प्रश्न होता. आणि नेक्स्ट प्रश्न बघा, पुढील विधानांचे विचारात घ्या आणि हा सेट नंबर डी आहे का, मी जो सेट सांगतो डी आहे, तुम्ही तुमच्यानुसार तुमचा सेटनुसार तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर 73व्या घटनादुरुस्ती कायद्याने भारतातील ग्रामीण भागासाठी पंचायत राज व्यवस्थेबाबत घटनेत भाग 9 समाविष्ट केला आहे, बरोबर आहे. 74व्या घटनादुरुस्ती कायद्याने शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेबाबत घटनेत भाग 9 अ जो जोडण्यात आलेला आहे. दोन्ही विधान काय आपले बरोबर आहे. ऑप्शन नंबर 3 याचा करेक्ट आन्सर असणार आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 243 ई प्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायत त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यान्वये ती तात्पुरती विसर्जित झाली नसेल तर डॅश 5 वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. तर तिच्या निवडणुकीनंतरच्या पहिल्या बैठकीकरता नियत केलेल्या दिनांकापासून ती 5 वर्षापर्यंत राहते. तर 3 नंबरचं उत्तर जे आहे ते अपेक्षित आहे याचं. त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्न बघा, एक सेकंड, नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊ. सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्यतर न्यायाधीशांच्या संख्येत वाढ करण्यासाठी संसदेला जो ठराव आहे तो डॅश मंजूर करावा लागतो. तो साध्या बहुमतानेच ठराव मंजूर करावा लागतो, जे की संसद कायदा करते आणि त्यानंतर साध्या बहुमताने तो पास होतो. उत्तर अपेक्षित 1 नंबरचा आहे. त्यानंतर बघा, कोणत्या अनुसूची शेड्यूलमध्ये केंद्र आणि राज्यातील अधिकारांची विभागणीशी संबंधित आहे? तर विभागणी जी आहे अनुसूची 7 मध्ये आहे. 3 नंबरचं उत्तर अपेक्षित होतं. त्यानंतर बघा नेक्स्ट, इथे बघा जोडा लावायला प्रश्न होता, तर कलम 14 ज्यामध्ये राज्य भारतातील कोणत्याही व्यक्तीला कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही. कलम 15 राज्य धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान किंवा त्यापैकी कोणत्याही कारणावरून नागरिकात भेदभाव करणार नाही. कलम नंबर 16 राज्यातील कोणत्याही पदावर नोकरी किंवा नियुक्त या सर्व बाबतीत नागरिकांना समान संधी असेल. आणि 17 मध्ये अस्पृश्यतेचा अंत आणि कोणत्याही स्वरूपात ती प्रथा पाळण्यास बंदी. त्याची शॉर्टकट ट्रिक्स आपण सर्व बघितले. ऑप्शन नंबर 3 याचं उत्तर येते, जे तुम्ही बघू शकता अपेक्षित उत्तरामध्ये. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात विधानसभेची तरतूद आहे? तर कलम नंबर 170 मध्ये ही तरतूद आहे. ओके, त्यानंतर बघा इथे आपले संपलेलं आहे. बघा मी इथे अनालिसिस करून देत नाहीये कारण की बऱ्याच जणांचा पेपर झालेला आहे, त्यांना उत्तर हवे आहे. अनालिसिस मी एका विशिष्ट असा आपण एक पेपर घेऊ, त्यामुळे डिटेल अनालिसिस करू, प्रत्येक चारही प्रश्नाचा आपण डीपमध्ये अनालिसिस करून त्याला समजून घेऊ. तर हे तुम्ही अपेक्षित उत्तर आहे. हा, यामध्ये समजा माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी तुम्हाला चेंज करायला सांगेल, कमेंट सेक्शनमध्ये हॅशटॅग करेक्शन म्हणून देऊन देईल, पण तसं 100% बरोबरच आहे. तर बघून घ्या, तुम्ही तुमचे आन्सर चेक करू शकता. तर बाकी पेपरची डिफिकल्टी लेवल काय आहे, कट ऑफ किती लागेल, त्या संबंधी आपण थोड्या वेळात बोलू, पहिले सुरुवातीला चेक करून घ्यायचं आहे. ओके, तर शेअर करून द्या तुमच्या मित्रांना. धन्यवाद.